India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025.
आणि मी आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सामाजिक आरक्षणाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला सामाजिक आरक्षण दिलं, तर आरक्षण म्हणजे काय? What is reservation? Reservation काय आहे? आपल्या देशामध्ये जे काही लोक आहे, SC, ST, OBC, SBC, EWS यांना आरक्षण मिळते. जे लोक आरक्षणाचे लाभार्थी आहे त्यापैकी बहुतांश लोकांना आरक्षण नेमके काय आहे याची कल्पना सुद्धा नाही. याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले मत मी आपल्याला सांगू इच्छितो. Reservation for those who are not adequately represented. Reservation for those who are not adequately represented. जिनको पर्याप्त प्रतिनिधित्व नहीं मिला उनको आरक्षण. म्हणजे मराठीत सांगायचे झाले, ज्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात पुरेसे प्रतिनिधित्व मिळाले नाही त्यांना आरक्षण. आता आपण थोडक्यात आरक्षणाविषयी माहिती पाहूया. आपल्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये किती आरक्षण आहे? तर आपण केंद्रात पाहू. 1992च्या खटल्यामध्ये इंदिरा साहनी खटला होता. त्यावेळेस कोर्टाने निर्णय दिला होता की 50%च्या वर आरक्षण देता येत नाही. त्यानुसार केंद्रामध्ये SC साठी 15% आरक्षण आहे, ST साठी 7.5% आणि OBC साठी 27% आरक्षण आहे. असं 49.5% आरक्षण आहे. परंतु 7 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार केंद्राने EWS म्हणजे इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या जे काही मागास आहे त्यांना 10% आरक्षण दिले आहे. त्यामुळे ते आरक्षण केंद्रातील 59.5% झालं आहे. तसेच महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये आपल्याला 52% आरक्षण आहे. SC साठी 13%, ST साठी 7%, SBC साठी 19%, OBC साठी 19% आणि SBC साठी 2% आणि NT साठी म्हणजे विमुक्त जाती, भटक्या जमाती त्यांचे 4 प्रकारात वर्गीकरण केले आहे, ABCD याप्रमाणे, त्यांना 11% असे एकूण 52% आरक्षण आहे. आणि 7 नोव्हेंबर 1922 दिलेला EWS आरक्षण आणि अनाथांना 1% असे 63% एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे. तसेच आरक्षणाचा मुद्दा पाहता खूप सारे मोर्चे वगैरे निघाले आहे. आरक्षण हे एका सहजासहजी मिळत नाही, तरी आपल्याला मिळाले आहे सहजासहजी, तर त्याची आपल्याला किंमत नाही. मराठ्यांना किती संघर्ष करावा लागते आरक्षण मिळवण्यासाठी, तरी त्यांना आरक्षण जर दिले 16% आणि मुस्लिमांना 5% तर ते 84 पर्यंत जाऊ शकते, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये ते पेंडिंग आहे.
तर मी आता आरक्षणाबद्दल थोडीशी माहिती सांगतो. कोणाला का वाटते, विशेषतः शिकलेल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या लोकांना वाटते आरक्षण म्हणजे कुबडे आहे, आरक्षण म्हणजे भीक आहे, आरक्षण म्हणजे कमीपणा आहे, आरक्षण म्हणजे अपंगत्व आहे, आरक्षण म्हणजे लाचारी आहे, आरक्षण म्हणजे गरीब निर्मूलनाचा कार्यक्रम आहे किंवा आरक्षण म्हणजे बेरोजगारी दूर करण्याचा कार्यक्रम आहे, असे SC ST OBC मधील बहुतांश शिकल्या सवरल्या लोकांना वाटत असेल. अर्थातच या सर्व प्रश्नांची उत्तरे नाही अशीच आहे. यावर आपण तार्किक विश्लेषण पाहू. त्यामध्ये जर आरक्षण म्हणजे कुबडे आहे तर मग आपले मूलनिवासी महापुरुष आरक्षणासाठी जीवनभर संघर्ष का करतात? कुबडे केवळ अपंग लोकांना असतात काय? ते आपले महापुरुष लोक आपल्याला अपंग बनून पाहत होते? आरक्षणाला कुबड्या देऊन लाचार बनून पाहत होते का भिकारी बनू इच्छित पाहत होते? काय फुले शाहू पेरियार हे आपल्याला असे करू इच्छित पाहत होते? अर्थातच नाही. काय आम्ही त्या फुले शाहू पेरियार आंबेडकर यांच्यापेक्षा जास्त हुशार आहोत? काय आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विद्वान आहोत? डॉक्टर आंबेडकर मूलनिवासी लोकांना अपंग बनू इच्छित होते की राज्यकर्ते जमात बनू इच्छित होते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आरक्षणाला कुठे किंवा भीक मानणे म्हणजे फुले शाहू पेरियार आंबेडकरांना दूषण देण्यासारखे आहे. या मूलनिवासी महापुरुषांचा अपमान आहे. या मूलनिवासी महापुरुषांपेक्षा स्वतःला अधिक विद्वान मानण्यासारखे आहे. जर आरक्षण म्हणजे भीक आहे तर मग विदेशी युरेशियन ब्राह्मण आरक्षणाला साधा विरोध नव्हे तर प्राणपणाने विरोध करतात, अगदी आमरण उपोषण सुद्धा करतात. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या ब्राह्मण सभेने आरक्षणाला तीव्र विरोध केला आणि विरोध करताना कोणता तर्क दिला की आरक्षणाने प्रशासनाची कार्यक्षमता घटेल व दुय्यम दर्जाचे राष्ट्र निर्माण होईल, असा पंडित नेहरू आणि त्यांच्या ब्राह्मण सभेने दिला. पंडित नेहरू आणि ब्राह्मण सभेने दिलेल्या आरक्षण विरोधी तर्काला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिले. ते कोणते उत्तर दिले? Representative government is better than efficient government. Representative government is better than efficient government. अर्थातच कार्यक्षम सरकारपेक्षा प्रतिनिधी सरकार अधिक चांगले. कार्यक्षम सरकारपेक्षा प्रतिनिधी सरकार अधिक चांगले. तर त्यांना असे वाटत होते की आरक्षण म्हणजे सत्तेतील वाटा आहे, आरक्षण म्हणजे भागीदारी आहे, आपला हिस्सा आहे. उदाहरणार्थ आपल्या जवळ एक भाकर आहे तर ती भाकर चार व्यक्ती खात असेल तर सर्वांना कोरभर एक एक कोर मिळालाच पाहिजे, असा या आरक्षणाचा मुख्य उद्देश आहे की आपल्या हिस्साची भाकर दुसऱ्याने खाऊ नये, हे त्यामागचे एक मुख्य उद्देश आहे.
आरक्षण हा एक प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे, भिकारी बनवण्याचा नव्हे तर राज्यकर्ती जमात बनवण्याचा मुद्दा आहे. तुम्हाला राजा बनवण्याचा उद्देश आहे. आरक्षण जातीच्या आधारावर न देता आर्थिक निकषावर असावे. या ब्राह्मणी मत प्रवाहाला उत्तर देण्यासाठी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत 16 तास चर्चा केली आणि जात हा निकष लावून आरक्षण देण्यास भाग पाडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, त्यांनी संपूर्ण देशाचा राज्यघटनेचा अभ्यास केला होता, म्हणून त्यांना आरक्षणाविषयी कशा प्रकारे दिले जाते याची परिपूर्ण माहिती होती. आणि त्यांनी म्हणाले, जगात सर्वत्र ज्या आधारावर भेदभाव केला जातो त्याच आधारावर आरक्षण देण्यात येते. भारत सोडून इतर देशात जातीच्या आधारावर भेदभाव नाही, परंतु वंशाच्या आधारावर भेदभाव आहे. त्यामुळे इतर देशात वंशाच्या आधारावर आरक्षण आहे. काय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, राजर्षी शाहू महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सयाजीराव गायकवाड या सर्वांना शूद्र म्हणून त्यांचा अपमान केला होता. काय ते गरीब होते? काय ते आर्थिक निकषावर गरीब होते? काय ते श्रीमंत होते? मग श्रीमंत असून सुद्धा त्यांचा अपमान का बरं केला? कारण त्यांची जात. आज आमचे मूल्य हे जातीवरून ठरवले जाते, कारण जात ही अचल आहे, संपत्ती मात्र चल आहे. संपत्ती येईलही आणि जाईलही, परंतु जात मात्र जन्मापासून ते मरेपर्यंत सोबत राहते, किंबहुना तू मेल्यावर सुद्धा सोबत राहते. आजही आपण बऱ्याच ठिकाणी पाहिले की प्रत्येक जातीसाठी वेगवेगळी स्मशानभूमी आहे. म्हणून आरक्षण हे नेहमी जातीच्याच आधारावर असले पाहिजे, जे की आर्थिक निकषावर नव्हे.